नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पावसाबाबत मोठी बातमी समोर येत आहे. विदर्भातील भंडारा जिल्ह्यात आज ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवारी काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. यवतमाळ जिल्ह्यात आज आणि उद्या, वर्धा, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यात आज आणि सोमवारी काही ठिकाणी विजांच्या तसेच ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला. सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा हवामान विभागाने दिला. पुणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर जिल्ह्यात उद्या आणि काही ठिकाणी उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोजचे पावसाचे अंदाज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.